कोल्हापुरातील गोकुळ दूध संघाचे शिल्पकार आणि माजी चेअरमन स्वर्गीय आनंदराव पाटील चुयेकर यांची 11वी पुण्यतिथी. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातील नवनिर्वाचित खासदार आणि महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री यांचा गोकुळ संघामार्फत जाहीर सत्कार कार्यक्रम गोकुळच्या प्रधान कार्यालय आवारात दिनांक 10 जानेवारी 2025 रोजी घेण्यात आला. यावेळी खासदार छत्रपती शाहू महाराज, नामदार हसन मुश्रीफ आणि नामदार प्रकाश आबिटकर यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. स्वर्गीय आनंदराव पाटील चुयेकर यांच्या गोकुळ प्रांगणातील पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. गोकुळ संघाचे ज्येष्ठ संचालक आणि माजी चेअरमन विश्वास नारायण पाटील यांनी सर्वांचं स्वागत केलं. आपल्या स्वागतपर भाषणामध्ये विश्वास नारायण पाटील यांनी गोकुळच्या यशदायी कारकिर्दीमध्ये आनंदराव पाटील चुयेकर यांच्या कार्यकौशल्याचा इतिहास सांगत कोल्हापूर जिल्ह्यातील सक्षम अर्थकारणामध्ये गोकुळच्या योगदानाबाबत माहिती दिली. त्याचबरोबर कोणतंही राजकारण इथं न आणता दैनंदिन 20 लाख लिटर दूध संकलन उद्दिष्टपूर्तीसाठी करत असलेल्या प्रयत्नांची माहिती दिली. गोकुळ संघाचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी दूध संघाच्या चढत्या यशो आलेखाचा उल्लेख करत राज्यात सर्वाधिक दूध दर देणारा आणि 4000 कोटी रुपयांची वार्षिक उलाढाल करणारा आपला यशस्वी दूध संघ असल्याची माहिती दिली. गोकुळचे अविरत प्रयत्न, दुधाची उत्तम गुणवत्ता आणि दुग्धजन्य उत्पादनांची परदेशातील थेट निर्यात या बळावरच हे शक्य झालं आहे. वीज बचतीसाठी स्वभांडवलावर सोलापूर जिल्ह्यातील सौर ऊर्जा प्रकल्प, वाशी दुग्धशाळेचं विस्तारीकरण, पशुखाद्याचे दर स्थिर ठेवत नवीन सर्वोत्तम दर्जाचे कोहिनूर डायमंड पशुखाद्याचे उत्पादन आणि वितरण, वंध्यत्व निवारण शिबिरे, मोफत लसीकरण, गोचिड निर्मूलन, महाराष्ट्रातील पहिला पशुपूरक हर्बल उपचार उत्पादनांचा प्रकल्प, थेट गोठा भेटी देत चेअरमन आपल्या दारी उपक्रम, दूध उत्पादनामध्ये लाडक्या महिलांचा वाढता आणि सक्रिय सहभाग, कोल्हापुरातच जातीवंत म्हैस खरेदी सुविधा आणि अनुदान याबाबत सविस्तर माहिती देत शासनानं पुन्हा गाय दूध अनुदान सुरू करावं अशी नव्या सरकारकडे विनंती केली. यावेळी जिल्ह्याचे नवीन खासदार छत्रपती शाहू महाराज, राज्याचे वैद्यकीय शिक्षण आणि विशेष सहाय्य मंत्री नामदार हसन मुश्रीफ आणि सार्वजनिक आरोग्य तसेच कुटुंब कल्याण मंत्री नामदार प्रकाश आबिटकर या सत्कार सोहळा कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार सतेज पाटील यांचा शाल, पुष्पगुच्छ आणि श्रीकृष्ण मूर्ती देऊन जाहीर सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर कर्मचारी संघटनेच्या वतीनं मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.
सत्कार सोहळा कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि गोकुळचे नेते आमदार सतेज पाटील यांनी मार्गदर्शन करताना स्वर्गीय आनंदराव पाटील चुयेकर यांचं स्मरण करत गोकुळ संघासाठी त्यांनी घालून दिलेल्या वाटेवर चालत असताना दूध उत्पादक शेतकऱ्यांचं हित जोपासणं हे आमचं प्रथम कर्तव्य आहे. कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँक आणि गोकुळ दूध संघ या कोल्हापूर जिल्ह्याच्या मातृसंस्था आहेत आणि जिल्ह्याचं अर्थकारण अधिक सक्षम आणि गतिमान होण्यामध्ये या संस्थांचा मोलाचा हातभार आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांना सर्वाधिक सेवा सुविधा देणारा गोकुळ हा राज्यातील एकमेव सहकारी दूध संघ आहे. संघाच्या व्यवस्थापन खर्चामध्ये बचत करत शेतकऱ्याला जास्तीत जास्त दूध दर देता येईल आणि अपेक्षित म्हैस दूधवाढ कशी करता येईल हा आमचा प्रयत्न आहे. जिल्ह्याला विकासात्मक दृष्टिकोन देणं आणि पुढे घेऊन जाणं ही आपली सामाजिक जबाबदारी आहे आणि गोकुळ हा महाराष्ट्राचा ब्रँड व्हावा हे आनंदराव पाटील चुयेकरांचं स्वप्न पूर्ण करणं ही आपली जबाबदारी असल्याचं त्यांनी विशद केलं. सार्वजनिक आरोग्य तसेच कुटुंब कल्याण मंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांनी आपल्या भाषणामध्ये गोकुळच्या सहकारातील कार्यशैलीचा तसेच जिल्ह्यातील ग्रामीण अर्थकारणाला बळ देत केलेल्या दुग्धक्रांतीचा गौरव केला. अमूलसह राज्यात अनेक दूध संघ आहेत, परंतु यामध्ये गोकुळचं उजवेपण ठळकपणे दिसून येतं असं ते म्हणाले. तर राज्याचे वैद्यकीय शिक्षण आणि विशेष सहाय्य मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी आता गुजरातमध्ये गोकुळ दुधाची विक्री सुरू करा आणि अमूलच्या गावात गोकुळ पोहोचवा असं आवाहन केलं. म्हैस दूध वाढीला प्रोत्साहन देत आपल्याला आपले दूध संकलनाचे यशस्वी उद्दिष्ट पार करायचे आहे असं त्यांनी सांगितलं. खासदार छत्रपती शाहू महाराज यांनी गोकुळने आता विदेशात दूध आणि दुग्धजन्य उत्पादनांची निर्यात वाढवावी असा सल्ला दिला. कार्यक्रमाचा समारोप आणि उपस्थितांचे आभार भाषण संचालक शशिकांत पाटील यांनी केले आणि सत्कार सोहळ्याची सांगता केली.